नमस्कार सगळ्यांना. तर मी आहे छाया, Chhaya Gunjal. तर मला एक कमेंट आलं होतं की तुम्ही कमिशन बेसवर काम करत असताल, तर ताई किंवा भाऊ कोणी असतील ते, शेवटी मला माझं घर चालवायला लागतं, घर चालवायला लागतं. माझ्या हाताखाली दोन मुलं आहेत, त्यांचा पगार पण करावा लागतं. तर त्याच्यामुळं मला कमिशन घ्यावं लागतं आणि माझं घर चालतं त्याच्यावर. कारण फ्रीमध्ये कुणी काम करत नाही. जरी कुणी नोकरी करत असतील, कुणी कामाला जात असतील कंपनीत वगैरे, तरी त्यांना पण महिन्याला पगार भेटतो. तसं आम्हाला फक्त महिने त्याच्यावर आम्ही काम करतो. आणि जे मावशी वगैरे आम्ही कामाला लावतो तिथून दीड हजार भेटतात आम्हाला. आणि <clears throat> असं नाही की मला काही प्रॉब्लेम येत नाही. कामामध्ये भरपूर प्रॉब्लेम येतात. भरपूर लोक, क्लायंट लोक असो किंवा मावशी असो, भरपूर कंप्लेंटी असतात. असं नाही की मी एकदम मस्त, हा आता कमिशन भेटते मला, कमिशनवर माझं घर मस्त चाललंय, तसं नाही काहीच. एक महिना काम असतो, एक महिना नसतो, तरी आम्हाला पगार द्यावंच लागतं. आणि कमिशन मी घेते तर भरपूर लोकांच्या पोटात दुखतं की तू कमिशनवर काम करते. अरे मग कमिशनवरच करणार ना मी. मी काय, मला काय सरकार पैसे देत नाही का दुसरे कोणी पैसे देत नाही. माझं घर मला चालवायचं आहे, त्याच्यामुळं मला कमिशन घ्यावं लागतंच. आणि काय आहे, एवढं आम्ही मेहनत करतो, सर्व्हिस देतो, कुणी असं फुकट तर काम करत नाही. म्हणजे विनाकारण कमेंट करायचं म्हणून तुम्ही कमेंट करता. पण आम्ही रोजगार देतो, भरपूर बायांना कामं देतो. मी आम्ही स्वतः फिरतो मावशींना घेऊन, दोन दोन तीन तीन तास तिथं वाट बघतो. कधी जेवायला भेटत पण नाही आम्हाला, कधी चार वाजतात, कधी तीन वाजतात. आमची मेहनत जी असते ना त्यांना ते म्हणजे लोकांना दिसतच नाही. फक्त कमेंट करायचं, हां चला नेट आहे आपलं, मोबाईल आहे आपल्याकडं, चला आपण कमेंट करू. अरे पण त्याच्या मागं कारण बघा ना, त्याच्या मागं मेहनत बघा लोकांची. आम्ही एवढं मेहनत करून बाया मावशीला घेऊन जातो तिथं, दिवसभर फोन करतो मावशांसाठी, मॅसेज टाकतो. काय काय लोक मावशी लोक येतात म्हणतात आणि तिथे येत नाही बघायला. कधी कधी आमची फेरी वाया जाते, आम्ही जाऊन तिथं येड्यावानी बसतो वाट बघत मावशीची.
खरंच वाट बघत बसतो आम्ही. आणि नंतर न येतो येतो म्हणते ना, फोनच उचलत नाही मावशी लोक. आणि जरी कामाला लावलं तरी पहिल्या दिवशी लावलं, दुसऱ्या दिवशी कामालाच जात नाही. भरपूर आहेत, भरपूर म्हणजे मी म्हणते भरपूर त्रास असतो. कोणता पण बिझनेस असो, काम असो, नोकरी असो, सगळ्यांना त्रास होतो. आता तुम्हाला काही गरज नाही आहे कामाची वगैरे, कारण तुम्हाला काय तुमचे मिस्टर आणत असतील, तुमचं तुम्ही पैशावाले लोकं असताल, त्याच्यामुळे तुम्हाला काही करायची गरज नाही. पण आम्हाला गरज आहे ना. मला माझ्या मुलांचं शिक्षण आहे, मुलांचं मला भरपूर बघावं लागतं. असं काय नाही म्हणून लागत नाही घरात, भाडं द्यावं लागतं. सॉरी, कॉल कट झालता. तर त्याच्यामुळं कमेंट करताना नीट आणि व्यवस्थित करा. जर तुम्हाला खरंच कामाची गरज असेल तर करा. आणि मी कमेंट पण टाकते की खरंच कुणाला गरज आहे कामाची, भरपूर गरज असतील त्याच लोकांनी मला कॉल करा किंवा कमेंट करा, असं मी बोललेली पण असते. पण भरपूर लोकं काय करतात, विनाकारण कमेंट करतात की हे आहे का काम, ते आहे का काम. आता मी म्हणजे नाव पण नाही घेऊ शकत त्यांचं, पण कमेंट करतात. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही चेक केला ना तर तुम्हाला <laughs> कळेल की लोक एवढ्या प्रकारचे लोक आहेत ना आहे. हे आता शेवटी मी सोशल मीडियावर टाकते म्हणल्यावर येणार असते, मला माहिती आहे. त्याच्यावर मी काय असं बोलत नाही की कमेंट करू नका, बिंदास करा कमेंट, मला नाही फरक पडत, कमेंट करा ना तर नका करू, <laughs> ती तुमची मर्जी आहे. कारण तुमचा वेळ आहे, तुम्ही वाया घालवताय ह्याच्यावर. माझं कामाचे व्हिडिओ असतात, मी कामाचे टाकते आणि साईडला होते. कारण मी जास्त वेळ म्हणजे यूट्यूबवर वगैरे नसतेच मुळात. माझे व्हिडिओ अपलोड झाले की मी बाहेर पडते त्याच्या, मग माझे एक असते. त्याच्यामुळं जर तुम्हाला खरंच कामाची गरज असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर विसरू नका. आणि ते तुम्ही विसरणार पण नाही आहे, ते पण मला माहिती, कारण तुम्हाला आवडतं कमेंट करायला. तर कमेंट बिंदास्त करा तुम्ही आणि माझ्या चॅनलला फॉलो करा. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. चला.
तर तुम्हाला परत एकदा सांगते, पहिल्या पगारातून आम्ही फक्त दीड हजार रुपये घेतो कमिशन, त्याच्यावरती काही घेत नाही. परत रिपीट करते, पहिल्या पगारातून दीड हजार आम्ही घेतो फक्त, परत रिपीट घेत नाही. चला सगळ्यांना टाटा बाय बाय.